हाय फ्रेंड्स, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठी शब्दकोडे सोडवणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात करूया. आता आपण तीन आडवे बघणार आहोत. ऊसाचा घट्ट रस, काकवी. चार आता उभे बघणार आहोत. चार उभे आहे. विरागी अनासक्त, त्याचे उत्तर आहे वीतराग. नऊ आडवे बघायचे आहे. धागा, दोरा. ओके, आता आपण बघणार आहोत तीन उभे काय आहेत ते. त्रासदायक बालकाचा उल्लेख, कार्टी. आता आपण एक उभे बघायचे आहे. एक उभं आहे गणपती, गणपती अमेय. पाच आडवं काय आहे? मस्क या उद्योगपतीने अमेरिकेत स्थापन केलेला नवा राजकीय पक्ष. आता इथे टी आणि मे आलेला आहे. आता आपण बघूया याचं उत्तर. अ मे रिका पार्टी. दोन उभे काय आहे? गगन, आकाश. आठ आडवे बाण, शर. सहा आडवे सहा उभे वंचित, वंचितचा पार खा. अकरा आडवे काय आहे? अकरा आडवे भस्म, भस्म अकरा आडवे आहे. खाक. बारा उभे काय आहे? विजेत्याला मिळणारा चषक, करंडक. चौदा आडवे सुतारकामाचे एक अवजार, रंधा. पंधरा उभे काय? धावल्यावर किंवा थकल्यावर लागलेला दम. धाप. सतरा आडवे रोजच्या नेसल्यातले वस्त्र. सतरा आडवे आहेत. प्रयत्न. धड प ड. अठरा आडवे काय आहे? कोवळी फांदी. ड हा ळी. वीस आडवे काय आहे? पेठ मोहल्ला. आ ळी. उभे शब्द इसम व्यक्ती पाच आडवे. अ असामी. पाच उभे इसम व्यक्ती असामी. दहा उभे बघणार आहोत. लोककथेनुसार अकबराच्या मुलाची सलीम प्रेयसी. दहा उभे. अनार कली. तेरा आडवे. हिमाचल प्रदेश जम्मू पंजाब मार्गे सिंधू नदीला मिळणारी नदी. चिनाब. सोळा उभे थक्क विस्मित. चकित. एकोणावीस आडवे. एकोणावीस अडीअडचणीला विकल्या जाणाऱ्या किरकोळ वस्तू, बारीक सारीक दागिने. किडूक मिडूक. सतरा उभे रोजच्या नेसल्यातील वस्त्र. तर फ्रेंड, अशा प्रकारे माझे संपूर्ण कोडं सोडवून झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.